वाजले डीपी बीपी लाईट आहे का? धुवा निघाला कुठून तरी लय बका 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 बका. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचंय, लाईक कमेंट करायची. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगायचंय. या पटापट पटापट युट्यूब मंडळी सगळेजण आपल्या लाईव्हवर. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे. चला पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचं, लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहे. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. नमस्कार, welcome आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण ताई? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर लाईक डन, पहिली लाईक. चला thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. जेवण आत्ताच झालं, ज्येष्ठ तुमचं झालं का? चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचंय. लाईव्हला चला पटापट पटापट. हो माझं जेवण झालं दादा. ओके, thank you supporting कमेंटसाठी धन्यवाद. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, धन्यवाद. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवर. चला लवकर लवकर, अजून लाईव्हला कोणी आलं नाही आपल्या. लाईक केलं thank you बरं का. कुठे गेली आपली युट्यूब मंडळी?
चला लवकर लवकर या लाईव्हला, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे. पाऊस आहे काय तुमच्याकडे? खूप पाऊस आहे आमच्याकडे सध्या. माहिती नाही कोणी लाईक केलंय, thank you like केल्याबद्दल. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे तर भरभरून पाऊस आहे. दिसत नाही बरोबर. शेतकरी साहेब welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, आता दिसेल बरोबर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. <clears throat> सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक कमेंट करा. शेतकरी साहेब तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. पहिल्यांदाच आपल्या लाईव्हला आलेला आहात, त्यासाठी तुमचं धन्यवाद. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा दादा. आमच्याकडे आता नाही पाऊस दादा. अच्छा, आमच्याकडे सध्या पडतोय पाऊस आता जस्ट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. क्यूट परी thank you, स्वागत. थोडा नेटचा प्रॉब्लेम आहे वाटतंय. चला या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. <clears throat> आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या सर्वांनी. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. शिशीहून खाली या भावांनो बहिणींनो. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट. <laughs> इथं चष्मा लावून सुद्धा चांगलं दिसना हो का? आपला लाईव्ह कुठून पाहता तुम्ही कमेंट करून सांगा बरं. शेतकरी साहेब आपला लाईव्ह कुठून पाहता? बाय दादा, गुड नाईट. ओके ताई, गुड नाईट, बाय. काळजी घ्या पाऊस पाण्याची. Thank you लाईव्हला महत्वाचा वेळ दिल्याबद्दल. शेतकरी दादा नांदगाव, बाबा नांदगाव. दादा नांदगाव कुठल्या जिल्ह्यामध्ये आलं?
कोण आले माहिती का?
हा.
चौगुले.
आईला.
माझ्यासमोरून गेला असं धक्काच लागायला बाकी होता हो. असं ते इथून आला आणि मी अशी इकडून चालू आले.
मग
ते घेऊन गेला इकडं बालाजी.
चला लवकर लवकर.
निळ्या कपडे घातले.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट, सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करा.
उद्या जाते ना नाव टाकायला. तुम्हाला कोण बोललंय असं?
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा.
तुम्हाला काही ओरडायचं
चला लवकर लवकर.
पण जर त्यांनी तर गोरगरिबाला मदत केली तर त्याला काय झालं वोट नाही द्यायला? हक्काने माणूस देऊ शकतोय.
लयच सिरियस बात होती राव. <laughs> हा, पाऊस कस काय मग तुमच्याकड?
चला बाबा, उद्या जाते मी ब्युटिशियनचं नाव मारायला. 4000 तर 4000, एक वस्तू घ्यायला मला आरामात भेटत ना 4-5 हजार मग.
हा,
हा मग, आणि महिन्याच्या महिन्याला लाडकी बहीण आहे.
चला लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. काय झालं की राव आपल्या लाईव्हला कुठे गेली लाईव्हची मंडळी काय समजा ना बुवा.
भांडे घासू शकतो म्हणा, काय करू घासू कोणाचं
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, लवकर लवकर या लाईव्हवर. लाव ना आता टीव्ही 2 मिनिटं.
त्याचं येऊ लागले म्हणून फटाकडे उडू लागले.
चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. रिमोट दे ना मला,
लवकर ना मी
दिना यार.
आता कळा ना तुम्हाला उद्या.
थोडासा थोडासा नेता का पाऊस इकडे आम्हीच परेशान आहे राव. मी घरी आहे पावसामुळं आम्हाला नको बाबा पाऊस. पावसानं पक्क खायचे वांदे केले. जाम पाऊस आहे आमच्याकडं, काय सांगा तुम्हाला आता. घरीच आहे मी, 10-12 दिवस झालं. कुठे रिमोट? हा कुठे? चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. नाही आहे खुर्चीत. लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. आमचा रिमोट कुठे गेला? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या. बस
कुठं बस.
टिनाला म्हणतोय, या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. तुम्हाला
देव.
अरे बा, कस काय बरं? अरे यार, आता गावाला संडास मुक्त गाव झालेत ना. चला लवकर लवकर. लाईक केलं नाही तुम्ही, लाईक करा पहिलं पटकन. पावसामुळे आता गावाला एवढं चालू आहे, संडास मुक्त योजना, संडास मुक्त गाव. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. लवकर लवकर या लाईव्हला. नुसतं शिशिवून बसू नका, लाईव्हला लाईक करा. पाऊस खरंच खूप आहे हो. लय लोक परेशान आहेत यार पावसानं, अक्षरशः रडतायत, काही तर रडतायत शेतीमध्ये बसून. सोयाबीन गेली, कापूस गेला. <laughs> बरं बाबा, 4 number like done. Thank you, thank you शेतकरी साहेब, thank you. चला, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट. लाईव्हला लाईक झाली पाहिजे बरं का. चला पटापट पटापट या लवकर लवकर.
त्याचं काय नाही करत, काय नाही.
हा, कस काय? चला, स्वागत आहे, स्वागत आहे. अरे याला चपाती कोण टाकली मांजरीला एवढी?
हिने तोंड लावले होते, मी टाकलं.
चला लवकर लवकर.
इकडून एवढा पैसा मिळाला मला.
चला, स्वागत आहे, स्वागत आहे. अरे याला चपाती कोण टाकली मांजरीला? या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला, लवकर लवकर लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. <laughs> थोडेसे काही शब्द मनात वाचा हो. चला या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. जेवण झालं का तुमचं दादा? लाईक केलं, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा. लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट या.
सारिकाबाई बरोबर तिकडला तिकडे मोर्चाला नेलता आम्हाला. बंजाराच आहे का?
हा.
आ?
चला पटापट पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. मला असं वाटतंय पण शेतकरी साहेब तुम्ही ना लातूरचे आहेत राव.
काय नाव आहे त्यांचं?
शेतकरी.
अजून शेतकरी राजा.
नाही. चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर लाईव्हला. चला पटापट लाईव्ह लाईक कमेंट करा सगळ्यांनी. भांडे हळू. तुम्ही काय काम करता? आम्ही करतो बिगारी काम. भांडे हळू वाजवा थोडे. बर. काम नाही धंदा खायाचा बांधा. तुम्ही कुठून? आम्ही मुंबईतून. लाईक कोणी केलं माहिती नाही. Thank you बरं का, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आम्ही मुंबई नगरिया ये देख बबुआ. पण मला काय वाटतं तुम्ही लातूरचे असू शकता म्हणून. नवी मुंबई, नवी मुंबई. हम है नवी मुंबई वाले. चला स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर या. कमेंट बॉक्समध्ये लाईक केलं thank you आणि धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अरे रो नेट चला ना का काय बाबा, काय व्हायला लागलंय? चला लवकर लवकर पटापट. मरमाडच्या पुढे नांदगाव. अच्छा. आम्ही जालना, मराठवाडा.
चला लवकर लवकर, कुठे गेली मंडळी? सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं मनापासून. सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करायचं आहे. चला पटापट पटापट या लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट. मी आलो होतो कांजूरला. हो का? आहे आहे कांजूर. तिथे मुलगी असते जॉबला. अच्छा, पोलीस. वा, खूप छान. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह, सगळ्यांचं लाईव्हला स्वागत आहे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. फोनवर 2 वेळा टच करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. सर्वांनी लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहे. आपला लाईव्ह कुठून पाहता सांगायचं आहे. चला लवकर लवकर या लाईव्हला. कमेंट बॉक्स मध्ये कमेंट थांबल्यात. जिंदगी गरीबी जरी प्यार संसारात होती. आणि त्या भीमाला रमा ची साथ होती, आणि त्या भीमाला रमा ची साथ होती. गरिबी जरी त्या संसारात होती, आणि त्या भीमाला रमा ची साथ होती, आणि त्या भीमाला रमा ची साथ होती. चला, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर, लाईव्ह लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. सगळ्यांनी या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. चला, सगळ्यांचं स्वागत आहे, स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा.
या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा मित्रांनो. नुसतं लाईव्ह थांबू नका, तर आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट या लाईव्हला. <laughs> नेट गायब झालं होतं हो का? 4 दिवसापूर्वी. चला लवकर लवकर. आज काय मेनू होता मग? शेवग्याची रस्सा भाजी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी, पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहे फक्त. हो, आज फक्त शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी, भात आणि पोळ्या बस. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्ह लाईक कमेंट करा. आमचं नेट जरा ब्रेक खा लागलं, ब्रेक. या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मुलं किती आहे दादा? एक मुलगा एक मुलगी. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्ह लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर. हो, शाळेत जातात. एक सातवी एक पाचवी.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. बरं बरं. आज युट्यूब मंडळी कुठे गेली काही समजतच नाही मला तर.
कसं केलं मध्ये?
ढक्कन आतमध्ये गेले, काहीतरी वजन ठेवलं असेल त्याच्यावर. त्या मामीने त्या छत्रीच्या साऱ्या कांड्या मोडून टाकल्यात, वाकड्या तिकडे वाकड्या तिकडे करून करून.
कुणाच्या कानाने झालं ते?
हरवले असं वाटतंय. सगळेच हरवले का काय मग?
येत नाही चालायला. कस काय?
चला मग बाय. काय नेट चला ना आपलं, भेटू नंतर नेट भागामध्ये.
राहू द्या ना, चालायला येतं.
कोणीच आहे ना लाईव्हला, उगाच काय फायदा परेशान होऊन.
शायनिंग मारतं आपल्याला.
एकटे दादा ते शेतकरी साहेब. बरं बाय. ला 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 ला.